मनमाड येथे गुरुपौर्णिमेनिमित्ताने वाल्मिकी क्रीडा संकुल महर्षी भगवान वाल्मिकी ऋषींच्या प्रतिमेचं पुष्पहार अर्पण करून पूजन करत अभिवादन करण्यात आलं. गुरु वाल्मिकी सामाजिक क्रीडा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं रस्सीखेच, क्रिकेट, कबड्डी, दौड, गोलाफेक, badminton, long jump, body building, karate, कुस्ती स्पर्धेमध्ये उल्लेखनीय कार्य केलेल्या क्रीडापटूंचा यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आलाय. यावेळी डॉक्टर निलेश राठी, प्रकाश चावरिया, राजू भैया पवार, दिलीप तेजवाणी, सूरजभान मगवाना, प्रकाश चावरिया, हरिभजन चावरिया, रवींद्र बगाडे, मनोज चिंडालिया, पर्वत बहोत, शरद बहोत, अशोक बहोत, संतोष चव्हाण, संतोष जाधव, शिवम बहोत, रवी बहोत, सुभाष धिंगान, विजय घुगे, संजय चावरिया, संजय सिलेलान, श्याम बहोत, अजय बहोत, अनिल छंचलाना, आकाश चुनियान व मोठ्या प्रमाणात समाज बांधव उपस्थित होते. गुरुपौर्णिमा कार्यक्रमाचं आयोजन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते देवेंद्र चुनियान यांनी केलं. Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र धिंगान, मनमाड.